उतरलो मैदानात,
अरे संविधानाच्या सन्मानार्थ
आम्ही उतरलो मैदान, वरती पाय,
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
वर्षा लहाटे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
भ्रष्ट अधिकारी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
वर्षा लहाटे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
जोर जुल्म की टक्कर में,
संघर्ष हमारा नारा है,
अरे जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
भ्रष्ट अधिकारी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
भ्रष्ट अधिकारी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. आज आम्ही राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर्स, बिरसा आर्मी, विश्व आदिवासी सेवा संघ अशा तमाम आदिवासी संघटनाच्या माध्यमातून डॉक्टर वर्षा लहाडे, नंदुरबार शल्य चिकित्सक नंदुरबार यांनी त्यांच्या आस्थापनेतील अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांच्या रजेचा अर्ज मंजुरी करण्यापासून, त्यांनी पोस्टिंग करण्यापासून, गोपनीय अहवाल करण्या तयार करण्यापासून अशा विविध लहान मोठ्या कामासाठी त्यांनी पैसे घेतल्याशिवाय कोणतेही कामे करत नाही. आणि एन आर एच एमच्या भरतीमध्ये निवड समितीला विश्वासात न घेता त्यांनी एकतर्फी भरती केल्याने त्या भरतीमध्ये लाखो रुपयांच्या त्यांनी मलिदा गोळा करण्याचा त्यांनी त्यांच्यावर आरोप केला जात आहे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडनं. म्हणून आमच्या सामाजिक संघटनाकडे त्यांनी त्यांची तक्रार केली आमच्याकडे. म्हणून आम्ही मान्य कलेक्टर मॅडम यांना दिनांक दहा तारखेला निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर आम्ही त्या आरोग्य डिपार्टमेंटच्या वरिष्ठांपर्यंत आम्ही निवेदनाच्या कॉपी पाठवल्या आणि त्यानंतर एक चौकशी कमिटी नेमल्यानंतर चौकशी कमिटीला सात दिवसाची मुदत दिली असताना त्यांनी फक्त एकाच दिवशी पाच तास आमची चौकशी केली काही अधिकारी कर्मचाऱ्यांची आणि त्यांनी चौकशी थांबवली. म्हणून आम्हाला संशय आला की ही चौकशी कमिटी देखील फक्त नाटक करते आहे का? आणि मान्य कलेक्टर मॅडमांना पुन्हा आम्ही वीस तारखेला निवेदन दिलं आणि डॉक्टर वर्षा लहाडे यांनी आर्थिक देवाणघेवाणचा जो व्यवहार केलेला आहे, त्यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना तिथे अरेरावी करून त्यांना अपमान केलेला आहे. अशा पद्धतीच्या तक्रारी आरोग्य कर्मचारी आणि डॉक्टरांनी आमच्याकडे पुरावे दिल्यामुळेच आम्ही इथे बसलेलो आहोत आणि ती चौकशी जी आहे ती निपक्षपातीपणाने व्हावी यासाठी आम्ही त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवा म्हणून आम्ही ठाम आहोत आणि कमिटीवर देखील आमचा आता विश्वास राहिलेला नाही. म्हणून जोपर्यंत डॉक्टर वर्षा लहाडे यांना इथून जिल्हा बदली करत नाही आणि त्यांच्यावरचे भ्रूण हत्येचा आरोप आहे त्याच्यावर देखील त्यांची चौकशी व्हावी, जोपर्यंत त्यांना इथून जिल्ह्यातनं त्यांची बदली करत नाही, त्यांची कारवाई करत नाही, तोपर्यंत आम्ही विविध सामाजिक संघटनाच्या माध्यमातून हे आमरण संघटन आपले बेमुदत संघटन आंदोलन सुरू केलेलं आहे आणि हे आंदोलन जसं जसं पुढे वाढत गेलं तसं तसं आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी आमच्यासोबत सामील होणार आणि येणाऱ्या काळामध्ये आरोग्य डिपार्टमेंटच्या सेवेमध्ये दुष्परिणाम होऊ शकतो. म्हणून आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना एक विनंती आहे की तात्काळ त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
तर वर्षा लहाडे, जिल्हा शल्य चिकित्सक, आरोग्य विभाग नंदुरबार यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ या नंदुरबार जिल्ह्यातून हकलपट्टी करा या मागण्यांसाठी आज आम्ही समस्त आदिवासी संघटनांतर्फे जिल्हाधिकारी नंदुरबार कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे. डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावरती स्त्रीभ्रूण हत्येसारखा गंभीर आरोप असताना आमच्या या जिल्ह्यामध्ये त्यांना नियुक्ती दिलीच कशी, असाही आमचा आदिवासी संघटनांचा प्रश्न आहे. यांच्यावरती जे काही आरोग्य डिपार्टमेंटशी संबंधित डॉक्टर आहेत, कनिष्ठ डॉक्टर आहेत, त्यांच्या लेवलचे डॉक्टर आहेत, नर्सेस आहेत, इतर कर्मचारी आहेत, त्यांना शारीरिक, मानसिक व आर्थिक पिळवणूक करण्याचं काम ह्या डॉक्टर वर्षा लहाडे करत आहेत. नोकर भरतीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार करत आहेत. असा भ्रष्ट अधिकारी आमच्या जिल्ह्यामध्ये नको पाहिजे आहे. वर्षा लहाडे यांच्यामार्फत आदिवासी समाज व जो इतर एस सी समाज आहे, ज्या इतर मागासवर्गीय संघटना आहेत, त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम वर्षा लहाडे ह्या करत आहेत. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. अशा प्रकारच्या जिल्हा शल्य चिकित्सक यापूर्वी आल्या नव्हत्या, ज्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला आणि इथल्या कर्मचाऱ्यांची अशा पद्धतीने पिळवणूक सुरू केलेली आहे. म्हणून यांना तात्काळ या पदावरून हटवलं पाहिजे, या जिल्ह्यातून हकलपट्टी करायला पाहिजे. या मागण्यांसाठी आम्ही आदिवासी संघटनांतर्फे इथं आंदोलन छेडलेलं आहे आणि आमच्या भूमिकेवरती आम्ही ठाम आहोत. जोपर्यंत यांना या जिल्ह्यातून हकलपट्टी होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन आम्ही सुरूच ठेवणार.